महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षांपासून ठाकरे बंधूंमधला कलगीतुरा गाजतोय. मराठी माणसाची पिछेहाट रोखण्यासाठी राज आणि उद्धव या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, त्यासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. ज्येष्ठ शिव शिवसेनेचे कार्यकर्ते satish valanju यांचाही तोच प्रयत्न आहे. मुंबईतच नव्हे तर राज्यात सर्वत्रच ठाकरे जोडो अभियानाची चर्चा सुरू आहे. ठाण्यात राज आणि उद्धव यांना एकत्र आणण्यासाठी काही शिवसेना कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतलाय. त्याला मनसेच्या कार्यकर्त्यांचाही पाठिंबा मिळू लागलाय. विधानसभा निवडणुकीत मराठी मतांच्या फुटीचा फायदा इतर पक्षांना मिळाला, त्यामुळे राज आणि उद्धव एकत्र आले तर मराठी माणसाचं भलं होईल असं कार्यकर्त्यांना वाटतंय.
पहिल्यापासून असं वाटतंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या वेगळं होण्याने जे काय मराठी मतांचं आणि मराठी माणसाचं पर्यायाने आणि महाराष्ट्राचं नुकसान झालंय ते नुकसान निदान पुढे तरी होऊ नये आणि हे दोघं जण एकत्र यावेत आणि हे एकत्र आल्याशिवाय हे नुकसान आपण टाळू शकणार नाही आहोत.
या दोन्ही भावांनी मतभेद बाजूला ठेवून मराठी माणसासाठी एकत्र यावं असं मत अनेकांनी यावेळी व्यक्त केलं.
माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब ह्या दोघांना फक्त एकच प्रश्न आमचा मराठी जनतेचा की खरोखरच तुम्हाला जर मराठी जनतेविषयी आपुलकी असेल तर खरोखरच तुम्ही मराठी जनतेविषयी आत्मतेने भांडत असाल तर फक्त एक साईडला तुम्ही आम्हाला सांगा की एक बाजूला तुम्ही मराठी जनतेविषयीचं प्रेम ठेवा आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या आपापसामध्ये आपल्याला हेवे दावे किंवा ज्या काय गैरसमजुती आहेत त्या ठेवा.
आणि आज जर उद्धव साहेब आणि राजसाहेब जर एकत्र नाही आले तर उद्याचा महापौर हा भैया असेल आणि पुढचा मुख्यमंत्री हा सुद्धा भैया असेल. त्याच्यामुळे हेवे दावे बाजूला ठेवून मराठी माणसांसाठी या दोन्ही बंधूंनी एकत्र यावं ही कळकळीची विनंती आहे तमाम मराठी जनतेची.
ठाकरे जोडो अभियान तीन टप्प्यात राबवण्यात येणार आहे. त्यात एस एम एस कॅम्पेनचाही समावेश आहे. शेवटच्या टप्प्यात त्यात एका मोठ्या सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. साम मराठी, ठाणे.